Amravati शहरात एक ऑगस्ट रोजी महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या हत्या प्रकरणी तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रारंभी ही घटना चोरीसाठी घडलेला गुन्हा असल्याचे मानले जात होते. मात्र पोलीस तपासात स्पष्ट झाले की महिला पोलीस अंमलदार आशा धुळे यांच्या हत्येचा कट त्यांच्या पतीनेच रचला होता. या प्रकरणी फ्रेजरपुरा पोलिसांनी आरोपी पती राहुल तायडे याला अटक केली आहे. तसेच गुन्ह्यात सहभागी असलेल्या दोन साथीदारांचा शोधही सुरू आहे. राहुल तायडे हा राज्य राखीव पोलीस दलात कार्यालयीन पदावर कार्यरत आहे. गेल्या चार ते पाच वर्षांपासून त्यांचे एका महिलेशी अनैतिक संबंध होते. त्यामुळे पती पत्नीमध्ये सतत वाद होत असल्याची माहिती मिळाली आहे. आशा धुळे यांनी यापूर्वीही पतीविरोधात पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलीस तपासात उघड झाल्यानुसार राहुलने पत्नीच्या हत्येचा कट सुमारे एक महिन्यापूर्वीच रचला होता. कटाच्या अंमलबजावणीसाठी त्याने दोन मित्रांची मदत घेतली. एक ऑगस्ट रोजी त्याने पत्नीचा गळा दाबून खून केला. सुरुवातीला ही घटना चोरीच्या उद्देशाने झाल्याची शक्यता वर्तवली जात होती. मात्र त्या बनावामागेही आरोपी पतीच असल्याचे उघडकीस आले आहे. विशेष म्हणजे राहुल आणि आशा यांचा प्रेमविवाह झाला होता, परंतु त्यांच्या वैवाहिक आयुष्याचा शेवट अत्यंत दुर्दैवी आणि भीषण ठरला. या प्रकरणाचा तपास फ्रेजरपुरा पोलीस ठाण्याचे पथक करत असून गुन्ह्यातील उर्वरित आरोपींना लवकरच अटक केली जाईल, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे.
आमच्या फ्रेझरपुरा पोलीस स्टेशनमध्ये नेमणुकीस असलेल्या श्रीमती आशा यशवंतराव धुळे या आपल्या पतीसह, पतीचं नाव राहुल तायडे यांच्यासह या गुरुकृपा कॉलनीमध्ये राहत होत्या. या पोलीस स्टेशनच्याच हद्दीमध्ये ती कॉलनी जवळच आहे. काल दुपारी संध्याकाळी सहाच्या सुमारास त्यांचा अकरा बारा वर्ष वयाचा मुलगा तो घरी आला. त्यावेळी त्यांनी बघितलं की मुख्य दरवाजाच्या आतून तो गेला आणि त्यांनी आईला आवाज दिला बेडरूममध्ये, तर बेडरूमचं दार अर्धवट किलकिलं उघडं होतं आणि त्यांनी बघितलं तर त्या ठिकाणी दोन इसम होते आणि त्याची आई खाली पडलेली होती. त्या दोन इसमांना पाहून तो वरती गेला लगेच आणि वरती जाऊन त्यांनी त्याला काहीतरी गडबड आहे असं कळलं, म्हणून वरती जाऊन त्यांनी जे शेजारी किंवा त्यांचे जे भाडेकरू आहेत त्याच्या फोनवरून घरात कोणतरी दोन लोकं घुसलेले आहेत असा फोन त्याच्या नातेवाईकांना म्हणजे मावशीला आणि मग नंतर वडिलांना केला. आणि या याच्यातून मग खाली येऊन त्या सगळ्या लोकांनी पाहिलं असता ती जी आमची एल पी सी आहे ती मृत अवस्थेत किंवा बेशुद्ध अवस्थेमध्ये पडलेली होती. त्यांनी लगेचच त्या लोकांनी तिला इरविन हॉस्पिटलमध्ये नेलं, परंतु ती तिथे मयत झालेली होती. तपासादरम्यान असं निष्पन्न झालं की तिचा जो नवरा आहे राहुल तायडे यांनीच त्याच्या दुसऱ्या एका मुलीबरोबर असलेल्या प्रेमसंबंधातून बनाव करून त्या दोन लोकांना त्याचे मित्र किंवा जे दुसरे आरोपी आहेत दोन, त्यांना त्यांच्या साह्याने त्यावेळी घरी पाठवून त्या स्वतःच्या पत्नीचा खून केलेला आहे असं निष्पन्न झालेलं आहे. सुरुवातीला त्यांनी चोरीचा बनाव त्यात केलेला होता, परंतु तपासामध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी स्वतःच्या पत्नीचा दोन मित्रांच्या करवी खून केलेला आहे. मुख्य आरोपी जो आहे राहुल तायडे याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे. तो आता चार तारखेपर्यंत पी सी आर आहे. काल तो स्वतःसुद्धा एस आर पी एफमध्ये पोलीस कर्मचारी म्हणून नेमणुकीस आहे, परंतु त्याची कंपनी जी आहे ती गडचिरोलीला नोकरीला गेली, परंतु त्या ठिकाणी त्यांनी मुद्दामून हेतुपुरस्सर जाण्याचं टाळलं आणि कालही त्याची साडेचार वाजता ड्युटी होती इथे, परंतु त्या ड्युटीवर तो हजर राहिला नाही, तिथे गैरहजर होता. गेले काही दिवस त्यांचा वाद चालू होता. या वादातून त्यांनी हा खून घडवून आणलेला आहे किंवा केलेला आहे.
इतर दोघांना काही ताब्यात घेतलं काय काही सौ?
दोन त्याचे सहकारी आहेत, त्याच्या मागे आमची पथकं रवाना झालेली आहेत. थोड्याच वेळात आम्ही त्यांना ताब्यात घेऊ.
हे सुपारी सुपारी देण्याचा काही प्लॅन?
त्यांची नावं वगैरे सर काही?